समाज माध्यमांवर अनेकदा विविध व्हिडिओ व्हायरल होताना आपण पाहतो, ज्यातील काही व्हिडिओ आपला थरकाप उडवतात तर काही व्हिडिओंमुळे आपलं मनोरंजन होतं. सोशल मीडियावर बऱ्याचदा लग्नातील विविध व्हिडिओ देखील व्हायरल झालेले पाहायला मिळतात, ज्यात लग्नातील किस्से, प्रथा, भांडणं सर्व काही असतं. मागील काही दिवसांपूर्वी विविध लग्नातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाले होते. दरम्यान आता देखील एका लग्नातील असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून तुम्ही देखील अवाक व्हाल. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असून नुकत्याच काही दिवसांपूर्वी जुलै महिन्याला सुरुवात झाली, त्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊसही पडतोय. या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचणे, पूर येणे अशा नैसर्गिक समस्या उद्भवू लागलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये देखील असंच काहीतरी पाहायला मिळतंय, जे पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. आता संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा व्हायरल व्हिडिओ एका लग्न समारंभातील असून यामध्ये तुम्ही पाहू शकता लग्नाच्या संपूर्ण मंडपात गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे, तरीही अनेक मंडळी लग्नातल्या जेवणासाठी जात असल्याचे दिसतंय. यातील काही लोक हे पाणी ओलांडताना दिसत आहेत, तर काही लोक नवीन कपडे घालून मंडपात जाताना दिसत आहेत. या व्हिडिओतील व्यक्तींना पाहून हे लोक आतमध्ये लग्नाच्या जेवणाची मेजवानी खाण्यासाठी गेल्याचे दिसतंय. हा व्हायरल व्हिडिओ एक्सवरील छपरा जिला या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर आतापर्यंत 3 लाखांहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्स आलेले आहेत. तसंच अनेक जण या व्हिडिओवर कमेंट करताना देखील दिसत आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की मेजवानी जिंदाबाद, लिफाफा मिळाला की नाही. तर दुसऱ्या एका युजरने अशी कमेंट केली आहे की मेजवानी टाकून देण्यापेक्षा सर्व काही खाल्लेलं चांगलं. तर तिसऱ्या एका युजरने अशी कमेंट केली आहे की आधी जेवण बाकी सर्व नंतर. तर आणखी एका युजरने अशी कमेंट केली आहे की जर अन्न खाल्लं नाही तर ते वाया जाईल. दरम्यान यापूर्वी देखील लग्नातील विविध व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाले होते. यातील एका व्हिडिओमध्ये काही तरुण मित्राच्या लग्नात सुंदर डान्स करताना दिसले होते, तर आणखी एका व्हिडिओमध्ये एक नवरी नवऱ्याला मिठी मारताना दिसली होती. तो देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला होता.